नमस्कार जय महाराष्ट्र आत्ताच एक अतिशय आनंदाची बातमी हातात आली आपल्या सगळ्यांच्या ती म्हणजे मराठी भाषेला अभिजात दर्जा केंद्र सरकारच्या वतीनं देण्यात आला आहे गणेश भारतांची एक सुंदर शिव्य आठवते माझ्या मराठीची बोलू कौतुके परी अमृता ते ही पैजाशी जिंके ऐसी अक्षरे रसिकी मिळवी माऊली असं म्हणतात की मराठी भाषेविषयी जो काही त्यांचा अभिमान आहे मराठीची त्यांनी जी महती व्यक्त केली आहे की के अमृताला ही पैजे पैज लावून जिंकता येईल अशी अमृतवाणी गणेश भारतांच्या प्रत्येक शब्दातून व्यक्त झाली आहे ब्रह्मविद्या मला वाटते की खऱ्या अर्थानं शब्दरूप झाली आहे मराठी भाषेविषयी असणार संतांना जे प्रेम होतं मला वाटतं की ते संतांचं प्रेम पुन्हा एकदा अधोरेखित करण्याचं काम केंद्र सरकारनं केलं आहे विशेषतः संपूर्ण केंद्र सरकारचे देशाचे लाडके पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांचे व संपूर्ण केंद्रीय मंत्रिमंडळाचे व त्याकरता पाठपुरावा केलेले महाराष्ट्र सरकारचे आणि आपल्या सगळ्यांची लाडकी मुख्यमंत्री आदरणीय श्री शिंदे साहेब व त्यांच्या संपूर्ण मंत्रिमंडळातल्या मंत्रिमोदयांचं मी मनापासून आभार मानतो की आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळं मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचं एक खूप मोठा असा निर्णय घेण्यात आला आहे त्यामुळे या निर्णयामुळे संपूर्ण मराठी भाषिकांमध्ये आणि एकंदर साहित्य विश्वामध्ये खूप मोठा आनंदाचं एक वातावरण आहे पुनश्च एकदा मी केंद्र सरकार व राज्य सरकारचे याबद्दल मनसपूर्वक आभार मानतो